नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमचा व उर्वरित 75% पीक विमा हा 5 जून 2024 पासून वाटपाला सुरुवात होणार आहे. 5 जून ते जवळपास 20 जून पर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. हेक्टरी 40,000 रुपयापर्यंत पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यामध्ये किती कोटी रुपये पीक विम्याचं वाटप होणार आहे, कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे, हेक्टरी किती रुपये विमा त्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे, त्या जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये वाटप होणार आहे, कोण्या पिकासाठी होणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये आणि 100% खरं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिली विमा कंपनी आहे भारतीय कृषी विमा कंपनी आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून 200 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप बीड आणि बुलढाणा या दोन जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. कारण की मित्रांनो, या दोन जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये वाटप केलं जाणार आहे, मोठ्या प्रमाणामध्ये मंजूर झालेला आहे. आणि या दोन जिल्ह्यामध्ये बीड आणि बुलढाणा या दोन जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना 25% पीक विमा भेटलेला नव्हता त्यांना 25% वाटप होणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांना 25% भेटलेला होता त्यांना उर्वरित त्यांचा पीक विमा 5 जून 2024 पासून म्हणजे परवाच्या दिवशीपासून वाटपाला सुरुवात होणार आहे. दुसरी विमा कंपनी आहे Cholamandalam MS general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा ज्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटलेला नव्हता त्यांना भेटणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा भेटलेला होता त्यांना त्यांचा उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप होणार आहे. आणि Cholamandalam MS general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून 98,99,55,849 रुपयाचं वाटप हे चोलामंडलम MS च्या कंपनीच्या माध्यमातून होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, तिसरी विमा कंपनी आहे HDFC Ergo general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला आणि धाराशिव या तीन जिल्ह्यामध्ये 402,48,89,944 रुपयाच्या पीक विम्याचं वाटप हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण केलं जाणार आहे. याच्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये, अकोला जिल्ह्यामध्ये आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा भेटलेला नव्हता त्यांना भेटणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा भेटलेला होता त्यांना त्यांच्या उर्वरित पीक विम्याचं वाटप हे HDFC कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे ICICI Lombard general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून 370 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप परभणी आणि नागपूर या दोन जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. कारण की या दोन जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप बाकी होतं, त्यामुळे परभणी आणि नागपूर या दोन जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा आणि उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप असं दोन्ही पीक विम्याचं वाटप एकत्र केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे Oriental general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर या तीन जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप होणार आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालं नव्हतं त्यांना सर्वप्रथम 5 जून पासून वाटप होणार आहे आणि लगेच उर्वरित नाशिक आणि सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ज्यांना 25% अग्रिमचा पीक विमा भेटलेला होता त्यांना त्यांच्या उर्वरित पीक विम्याचं वाटप हे विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे. एकंदरीत 305 कोटी 88 लाख 13 लाख 88,13,660 रुपयाच्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. पुढची विमा कंपनी आहे Reliance General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ व अमरावती या दोन जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन, तूर आणि कापूस या तीन पिकाचा पीक विमा हे या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे. ज्यामध्ये या विमा कंपनीच्या माध्यमातून 300 कोटी रुपये पीक विमा वाटप केला जाणार आहे. पुढची विमा कंपनी आहे SBI Life General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील 28 महसूल मंडळामध्ये राहिलेल्या 28 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. एकूण 53 कोटी 41,41,102 रुपयाच्या पीक विम्याचं वाटप लातूर जिल्ह्यामध्ये होणार आहे. पुढची विमा कंपनी आहे United India General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्हा व याचबरोबर या विमा कंपनीच्या माध्यमातून इतरही जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. एकूण 155 कोटी 99 लाख रुपयाच्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. आणि पुढची विमा कंपनी युनिव्हर्सल सोम्पिओ या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा म्हणून 134 कोटी रुपये पीक विम्याचं वाटप होणार आहे. एकंदरीत जालना जिल्ह्यातील जवळपास 4 ते 5 तालुक्यामध्ये मध्यम व गंभीर स्वरूपाचा दुष्काळ जाहीर करून दुष्काळाचे जे काही पॅकेज आहे ते सरकारच्या माध्यमातून वाटप सुरू आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा अंतिम आणेवारीच्या अहवालानुसार या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2023च्या 75% पीक विम्याचं वाटप होणार आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, हे जर संपूर्ण जिल्ह्याचं जर आकडेवारी आपण जर बघितली तर मोठ्या प्रमाणामध्ये 75% पीक विम्याचं वाटप या सर्व जिल्ह्यामध्ये होणार आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन, तूर आणि कापूस या तीन पिकाचा 75% पीक विमा वाटप होणार आहे. आणि याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत 25% अग्रिमचा पीक विमा भेटलेला नव्हता, कारण की बहुतांश शेतकरी कमेंटमध्ये सांगतात की दादा आम्हाला 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालेलं नव्हतं. त्यामुळे सर्वप्रथम ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप झालेलं नव्हतं त्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप हे विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम भेटलेला होता आणि काही शेतकरी 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत त्यांना 75% त्यांचा उर्वरित पीक विमा म्हणून वाटप केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या 25% अग्रिम व 75% पीक विम्याच्या वाटपासंदर्भात संपूर्ण जिल्ह्याचं विश्लेषण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनल जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.